कनालच काढले नाही त्यामुळं सरकारच्यासुद्धा इज्जतीचा किंवा सरकारनं सुद्धा यामध्ये एक या कनालच्या संदर्भानं तातडीनं भूमिका घेणं गरजेचं होतं म्हणून आम्ही एकशे तीन किलोमीटरची पायी यात्रा काढली गावागावामध्ये जागृती केली आणि लोकांना यामधून ह्या लोकांच्या ज्या भावना आहेत त्या शासनाला कळवण्यात आलेल्या आणि आम्ही ह्या बावीस गावांनी आणि ह्या तालुक्यामधल्या सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे की आम्ही एक वर्षाच्या आतमध्ये म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीस सव्वीसच्या पहिलं पाणी ह्या शेतशिवारामध्ये असलं पाहिजे आणि त्याशिवाय हा लढा थांबणार नाही सरकारला काही नाही सरकारनं ना कोणत्याही परिस्थितीमध्ये दिपोळेपर्यंत शिंगोर्पर्यंतचं टेंडर काढलं पाहिजे जर त्यांनी काढलं नाही तर मात्र आम्ही मंत्रालयावरती सगळे शेतकरी इथले मिळून जाऊ आणि त्या ठिकाणी मात्र जे परिणाम होती ते आमच्या याच या भागाचं टेंडर घेऊनच आम्ही परत येऊ या भूमिकेशी आम्ही ठरवू विरोधी आमदार असल्यामुळं न्यायमसं वाटतं नाही नक्कीच विरोधी ना आमदार खासदार असल्यामुळं या भागावरती किंवा हे टेंडर काढण्यासाठी जाणून बुजून सरकार अन्याय करत आहे आणि आम्ही हा करू देणार नाही आम्ही त्या बाबतीमध्ये एकही दिवस आता वाया घालू देणार नाही आम्ही ज्या दिवशी ठरवलेला आहे त्या दिवशीच आम्हाला या ल शेतकऱ्यांना पाहिली पाहिजे त्या दृष्टीनं आमची ती धग निश्चितपणानं मंत्रालयापर्यंत पोहोचली किती गावांना साधारणतः फायदा होईल याचा बावीस गावांना फायदा आहे एकोणचाळीस हजार हेक्टर क्षेत्र आहे आणि साधारणपणे पन्नास हजार लोकसंख्या आहे आणि कायमस्वरूपी ही लढाव भाग आहे धनाजी संताजी शूरवीरांच्या पा पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे धनाजी ही संताजी यांचा राहण्याचं ठिकाणी महादेवाचे डोंगर रांग होतं इथल्याच कन्या राजापूरच्या या ओढ्यावरती कपटानं त्यांचा वध करण्यात आला आणि अशीही शुरांची भूमी असणारी या ठिकाणी बाबराव पवार मक्काजी देवकते हे शूरवीर सरदार होऊन गेले आणि तो हा भाग वंचित आहे त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आता पाणी घेतल्याशिवाय थांबणार मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा अनेक मंत्री असतील त्या त्या ठिकाणी भाई केंद्रामध्ये अनेक मंत्र्यांना भेटतात मी राज्यपातळीवरती या ठिकाणी भेटतो आणि मी थोडा वेगळ्या टाईपचा आमदार असल्यामुळे थोडी ब्रेकिंग न्यूज तुमच्याकडून होते दुसरं काय त्याच्यामध्ये फार हे आहे असं नाही माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका